विटा बस स्थानकातील 1,43,000ची चोरी उघडकीस, विटा पोलिसांची धडाकेबाज कारवाई. विटा बस स्थानकातील गर्दीचा फायदा घेऊन झालेली 43 ग्रॅम वजनाच्या सोन्याची आणि मोबाईल अशी 1,34,000 रुपये किमतीच्या मुद्देमालाची चोरी उघडकीस आणण्यात विटा पोलिसांना यश आलं आहे. या प्रकरणी दोन संशयित महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून मुद्देमाल जप्त करण्यात आलाय, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की जयश्री उदय जगताप, वय 44, राहणार किल्ले मच्छिंद्र, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांचं सोन्याचे दागिने व मोबाईल फोन विटा बस स्थानक इथं गर्दीचा फायदा घेऊन 30 जानेवारी 2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास चोरून नेल्याची फिर्याद विटा पोलिसात दाखल झाली होती. त्यावरून पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल झालाय. या प्रकरणाच्या गुन्ह्याच्या अनुषंगानं पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी गुन्हे प्रकटीकरण पथकातील पोलीस अंमलदार यांना सदरचे प्रकार चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगानं गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार हे माहिती प्राप्त करत असताना पोलीस हवालदार अमोल कराळे आणि संभाजी सोनवणे यांना गोपनीय बातमीदारामार्फत सदरचा गुन्हा आटपाडी येथील संशयित चमेली दौलुशा पवार आणि प्रिया रवींद्र कांबळे काळे, राहणार हाजापूर, तालुका मंगळवेढा यांनी केला असल्याची माहिती मिळाली होती. दोन्ही संशयित महिलांना ताब्यात घेऊन पोलिसांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र त्यांना पोलीस ठाण्यास आणून त्यांच्याकडे सखोल तपास केला असता त्यांनी सदरचा गुन्हा केले असल्याबाबतची कबुली दिली. त्यांच्याकडून 75,000 किमतीच्या 25 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या बांगड्या, 27,000 रुपये किमतीच्या 9 ग्रॅम वजनाच्या सोन्याच्या 3 अंगठ्या, 27,000 रुपये किमतीचे 9 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 3 जोड आणि 5,000 रुपये किमतीचा पोको कंपनीचा मोबाईल असा एकूण 43 ग्रॅम वजनाचा 1,34,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली आहे. संशयित महिलांना नोटीस बजावण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. अधिक तपास हवालदार उत्तम माळी करत आहेत.
खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.